नमस्कार मित्रांनो, Mi Dungikar या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे अविनाश घरत. तर आज चालू आहे आपण मस्जिद बंदरला भिसे आणायला. भिसे आणि काहीतरी गलाचा आयटम घेऊ नॉर्मली. आणि कसं आहे, कुठून जायचं, कसं जायचं, कुठल्या शॉपमध्ये जायचं, कुठं स्वस्त भेटेल ते तुम्हाला दाखवतो मी आज. तर आपण पोहोचलो आता मस्जिदला. बघू शकता दुकानं तुम्ही. तो आपलं दुकान एक डेली आतून जे येते ना, तो एक दुकान आहे, दाखवतो तुम्हाला मी इथून. एक पूर्ण सर्वकडे तीच दुकान आहे. फिशिंगचं सामान सर्व, टोटल फिशिंगचं सामान भेटेल तुम्हाला इथे मस्जिदला. फिशिंग रॉड पण भेटते. तो इथून घेतलेला तो, बघूया इथे भेटते का. चलेगा आज कमरा का चलेगा. ठीक आहे, 23 नंबर में चाहिए. कितीला दादा बाग? किती घेतला?
700 700 बोलून बोलतो तो देतो.
700.
तुम्ही पण एक घ्या मग 700.
मग काय करू घेऊन? मी स्वतः बनवतो घरी.
महाग आहे का स्वस्त आहे?
स्वस्त आहे, 700 पण बोला.
पण फरक आहे नाही.
फाटणार नाही ना?
नाही पाटणार नॉर्मली. आपण जर डागरात वरला तर पाठवलं.
दगडा एवढं मोठं दगडा सांग.
डागरा नॉर्मल तू खेचला असं पाटणार आणि तू जर जागेवर उचलला तर मग कसं पाटणार? नाही पाटणार. तू हे बघ, आता डागरान जरी पाक मारलास तुम्ही, तिथे चार उंगले आहे ना?
4 बोटी चालेल.
चार बोटी आहे, चेक करून घेऊ आपण. चार बोटी 40 आखाचा आहे, म्हणजे उंची आहे याची 40. किती वजन आहे बघ रे दादा? किती आहे बघ रे? किती वजन आहे? 1 किलो.
480.
480. और एक केजी है क्या? देख.
नहीं, एक ही बंडल है.
एक ही बंडल है. व्हाइट में नहीं रे, व्हाइट में वो जल्दी ये हो जाता है. काला कवर में बहुत अच्छा रहता है. आणि ते रेडीमेड कितीला आहेत?
पग पग 70 रुपया, 60 रुपया.
70 रुपये, 60 रुपये नॉर्मल.
नहीं नहीं, वो नहीं है.
दाखव ना एक.
वो बाहर लगा दो, बाहर.
या टाकून. थांब दादा.
ये वाला 70 रुपये. आणि यो वजन क्वालिटी काय आहे? यो वजन 70.
यहाँ का चिंगड़ी भी।
इथे सर्व रेडी बिडी बनवलेले आहेत. बघा, पाक पण रेडी आहे, भिसा पण रेडी आहेत. पाकाचा सौदा चालू आहे. किती आहे पीक झाला? 750 गेले जास्त.
मी महेश पाटील, मी अमृत आलेलो आहे. हा पाक आहे फक्त 500 रुपये. ते तुझं नाव काय? तुमचं नाव काय दादा? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
आमचं नाव गुप्ता फिशिंग.
तुमचं नाव आहे गुप्ता फिशिंजर.
इथून रेल्वे स्टेशन उतारा, सरळ राईटला आलं तर यांचं दुकान आहे.
आणि बघ, हा 500 रुपये.
फक्त 500.
आपला मित्र, आपला माझा मित्र आहे माझा.
हा.
आमची म्हणजे तेवढे चांगली ओळख हो, दुसरा पाक घेतला मी, पाक घेतला.
दुसरा पण पाक घेतलाय ना तुम्ही?
इकडे बघा, जाळ घेतलाय सोबत. यांना आम्ही ओढून जाळ.
नाही भाई.
आणि या आमच्याकडे होता टप्प्या, हा आमच्याकडे होता टप्प्या.
हा, आमच्याकडे याला फक बोलतात.
आमच्याकडे होता टप्प्या, चालू टप्प्या नाही तर.
सेफ्टी जॅकेट पण भेटतात. बघा. पूर्ण मार्केटच यायचं आहे. टोटल सर्व मिळेल इथं. फिशिंग रॉड, फिशिंग रील, पूर्ण मार्केटच यायचं आहे. मोऱ्यांच्या जाल्यांसाठी स्वस्त दुकान, लोखंडवाला अँड ब्रदर्स. हे बघा, ह्याच्याकडे जाल्या भेटतात सर्व आयटम. आम्ही नेहमी इथूनच नेतो. रॉड पण, फिशिंग रॉड पण मिळतील. टाटा. जाल्या चिंबोऱ्यांच्या, चिंबोऱ्यांच्या जाली. नहीं खत्म.
चिंबोरी लोगों को चाहिए?
हाँ, वो वाला नीचे वाला, व्हाइट और नीचे वो.
ये ना?
हाँ, वही वाला.
कितना चाहिए?
पाँच छह पीस लेंगे.
अच्छा भाई, वो जाली लिया ना ऊपर.
रहेगा ना आपके पास?
है ना.
आपके पास से ही लेके जाते हैं हम लोग.
ये छोटा वाला ना?
हाँ, छोटा वाला, वो वाला.
ऊपर से जाला ले लो जो भाई, छोटा वाला. क्रैक क्रैक पाँच.
फिशिंगचे लूर पण भेटतात इथे. हे बघा, सॉफ्ट लूर पण आहेत, हार्ड लूर पण आहेत. हा श्रीम बघा कसा चकाकतोय. हा गोल्ड आहे, 5 मीटर प्लस. हो, रिझल्ट भरपूर असेल मित्रांनो. व्हाईटला पण जिताड्यासाठी काय बेस्ट आहे.
तर तुम्हाला मी दाखवतो काय आणले ते. मस्जिदला एकदम सकाळी बोललो ना, मस्जिदला चाललोय, दाखवतो तुम्हाला मी किती की दोन मित्र भेटलेले पेनचे, ते पेन अमरापूरचे गणपती बनवतात ते, ते पण भेटले. त्याही पण पाच, दोघांनी पाक घेतलाय, पाक घेतलाय त्याही एकाने 700, एकाने 750 रुपयाला. त्याला पगोल्या पण स्वस्त आहे त्याच्या. हे बघा, एवढा आणलाय मी आता. या चिंबोरीची जाली मी व्हिडिओ टाकलेले युट्यूबला. ही जाली कशी आहे ना, ही बघा, ही जाली आहे अशी. या चिंबोरीची माझी एक शॉर्ट व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, Mi Dungikar या चॅनलचं नाव आहे, त्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ आहे. या जाल्या आणल्या हा. आणि या काला कावामध्ये आणल्या चार बोटी. हे बघा, चार बोटा जातात, चार बोटी जाला घेतल्या या 23 नंबरमध्ये. यात तसे मासे फास्ट लागतात, एकदम खराब नाही होत, म्हणजे तोडून नाही जात, फसतात लवकर नाही. वरती नॉर्मल गालासाठी वरती लावायला कांडा ते हे आणले 5 ग्रामचे. आणि हा 7 ग्राम 7 नंबरचा सूत आणला आहे गालासाठी, नॉर्मल खरबी पोळी घालवासाठी ना गल ठेवायला बॉक्स आणलाय. आणि आता हा नवीन एक प्रोडक्ट आलाय गलाचा, हा बघा असा आहे मित्रांनो. इथं वरती लावला ना, हुक अटकवला ना, याला आहे ना असं खाली टाकायचं. याचा पूर्ण म्हणजे माशाचा चारा आहे ना, तो याला लावायचा आणि याला खाली सोडायचा, असा असा खाली सोडायचा. समजा सपोज आपण असं लावला चारा, असं खाली सोडला ना का या असं अटकेल, असं पडेल. जेव्हा खावायला येतील तो वरचा हा डिमरा हलेल, हल्ला ना असं घेतला का ते हे नाही, हे हो भरपूर हुक आहे ते. हे कुठल्या ना कुठल्या माशाच्या गाला तोंडाला बोला, पाटण्याला बोला अटकणार, तेव्हा एकच्या जागेवर 2-3 मासे एकदाच लागणार याला. आणि हा बॉक्स आहे ना, हा बॉक्समध्ये गल नॉर्मल वाले गल ठेवायला, या साईडला पण गल ठेवू शकतो आपण ह्याच्यात. हा दोन कामासाठी यूज आहे बॉक्स. एवढं नॉर्मली शॉपिंग केली आपण मग. बाय.